सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
ज्या दावणीला मालकानं बांधलं त्या दावणीला पडून राहून चारा खाणं हे त्या गाईचं काम आहे. आणि ज्या घरी मायबापानं लेकीला दिलं त्या घरी तक्रार न करता राहणं हे त्या लेकीचं काम आहे. भाकर मिळाली नाही तरी झाडाचे पानं खाऊन जगा. मुलगी नांदली म्हणून तरी कळावं, नाही तर मुलगी मेली म्हणून तरी कळावं. माहेरला बस फार वाईट प्रसंग असतो तो. मुलगी ज्या वेळेला मुलीचं लग्न होत असतं सोळा सतरा वर्षाच्या असताना, आणि त्या मुलीला घर सोडून जायचं असतं. सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, पडती अक्षदा डोईवरती. अरे हे शब्द जरी ऐकले, बाप मंडपवाल्याच्या पाया पडला, बाप बँडवाल्याच्या पाया पडला, बाप आचार्याच्या पाया पडला. दोन एकर जमीन आपल्या बापानं महाराज विकून टाकली, स्वतःची टोपी सुद्धा त्या बापानं गहाण ठेवली. अरे बापानं दाढी करण्यासाठी दीड रुपयाच्या ब्लेडनं बापानं दाढी केली, पण कधी सलूनच्या दुकानामध्ये बाप गेला नाही. फाटलेली बनियन आपल्या बापानं वापरली, पण मुलीसाठी बस कपडे आणले, मुलासाठी सगळे आणले बापानं आपल्या. आणि मुलीचं लग्न एकच म्हणत असतो की महाराज आम्ही तुमच्या पाया पडतो, महाराज आमच्याकडे काही मुलीचे बाप येतात, महाराज आम्ही तुमच्या पाया पडतो, बघा दोन एकर जमीन विकली तरी हरकत नाही बघा महाराज, पण माझ्या मुलीला चांगलं स्थळ मिळालं पाहिजे महाराज, माझ्या मुलीचं चांगलं झालं पाहिजे. अरे कोण्या बापाला वाटत असते आपल्या मुलीचं वाटोळ झालं पाहिजे? कोण्या बापाला कधीच वाटत नाही महाराज. आणि लग्न लागलं जातंय, सगळे लोक महाराज मुलीच्या लग्नामध्ये अरे स्वयंपाक चांगला झाला पाहिजे, हे सगळं झालं पाहिजे, हे फक्त बापाची इच्छा असते. आणि ज्या वेळेला मुलगी वाट लावायचा प्रसंग येत असतो ना, त्यावेळेला महाराज मुलगी माईच्या गळ्यामध्ये पडून रडत असते, बहिणी सुद्धा तिच्या गळ्यामध्ये पडून रडत असतात, घरातल्या मावश्या सगळ्या रडत असतात, सगळं गाव कदाचित रडत असेल. बापाला मात्र मुलीच्या गळ्यामध्ये पडून रडता येत नाही. बाप म्हणतोय मी जर या ठिकाणी रडलो आणि मी जर रडायला लागलो, माझ्या मागं दोन मुली, अरे बापाची माय मेली तरी त्याला रडता येत नाही. तो म्हणत असतो मी मोठा आहे आणि मी जर रडू तर माझ्या मागं दोघं तिघं जण राहतायत, कसं होईल, मी राहू शकत नाही, असं त्या बापाला वाटत असतंय, बापाला वाटत असतंय. या बसा.
ज्या वेळेला मुलीला वाटी लावलं जातंय आणि मुलगी वाट लावून गेल्याच्या नंतर मग बाप एकटाच रूममध्ये बसून ढसा ढसा रडत असतो. तो आपला बाप असतो. आणि बाप जीवनातून ज्या वेळेला निघून जात असतो त्यावेळेला सगळ्यात जास्त जर दुःख कुणाला होत असेल तर ते मुलीला होत असते. मग माझी विनंती तुम्हाला हे बघा, जीवनामध्ये एक तरी मुलगी असणं अत्यंत गरजेचं आहे. मुलगी असली पाहिजे ना, बरोबर आहे ना. मुलीला मारू नका, मुलीचा अव्हेर कधी करू नका. आपल्याकडं मुलीला मारलं जातंय, गर्भामध्ये मुलीची हत्या केली जाते. मी सांगतो बघा तुम्हाला, तुम्ही मेल्याच्या नंतर तुमचं मडं जर साजरं चांगलं व्हावं असं वाटत असेल तर एखादी मुलगी तुमच्या जीवनात असली पाहिजे. मुलं तुमचं मडं कधी साजरं करणार नाहीत बघा. रडल्याशिवाय मडं तर चांगलं दिसणार नाही ना, बरोबर आहे ना. रडल्याशिवाय तुमचं मडं चांगलं दिसणार नाही. मुलं कधी रडतच नसतायत बघा, दहा पाच मिनिटं रडत असतायत, तंबाखू खात बसत असतात, पुन्हा कोण विचारतो तुम्हाला. पण तुमचं मडं जर शोभून दिसावं असं वाटत असेल तर एखादी मुलगी तुमच्या जीवनामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. मग मुलगी जर जीवनामध्ये असेल तर तुमच्या जीवनाला काहीतरी अर्थ आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतो आज बरेच पन्नास टक्के मायबाप मुलीकडे राहिलायत, बरोबर आहे ना, मुलीकडे राहतायत. आम्ही लहान होतो महाराज, आम्ही लहान होतो, एकदम लहान होतो. मी शाळेत जात होतो, धारूरला शाळेमध्ये जात होतो. आमच्या गावावरून गाडी जात होती, गाडीमध्ये आम्ही बसलो. एक नवीनच मुलगी होती वहिनी, नवीन मुलगी होती बिचारी. पाच दहा सहा दिवस झाला असेल लग्न झालं होतं, येती जातीला आली होती. जुना काळ आठवा, पाठीवर जायचं, एस टीला हात करायचा, एस टीमध्ये बसायचं. तेव्हाच आता का गाड्या होत्या का काय. आणि मग त्या गाडीमध्ये आम्ही बसतो. नवीन मुलगी मुलीला वाटी लावण्यासाठी बाप आला होता. बाप असा उभा होता, गाडी आली होती, मुलगीमध्ये चढली होती. आम्ही असे बसलो होतो, लहान होतो आम्ही. आणि त्या बापानं मुलीला त्या एस टीमध्ये बसवलं. बापानं मुलीकडं बघितलं आणि मुलीनं त्या बापाकडं बघितलं आणि दोघांनी हंबरडा फोडला, रडायला लागले. पन्नास वर्षाचा बाप होता, पण मुलगी वाटे लावत असताना ढसढसा रडला. एस टीतले सगळे माणसं रडत होते, सगळे लोक रडत होते. सगळे लोक रडत असताना आम्ही ज्या वेळेला ड्रायव्हरकडे बघितलं ना एस टीचा, ते एस टीतला ड्रायव्हर सुद्धा स्टेअरिंगवर मुंडकं ठेवून ढसा ढसा रडत होता. आम्ही विचारलं, ओ ड्रायव्हर साहेब, तुम्ही तर मुसलमानाच्या आहात ना? हां, आम्ही मुसलमानाचा. तुम्ही का रडताय हो? त्यानं सांगितलं, महाराज मी मुसलमानाचा आहे, पण अजून आठ दिवसानं मला सुद्धा माझ्या मुलीला वाट लावायचं आहे. मी तुमच्या पाया पडतो, मुलीचा आहेर कधी करू नका. तुमच्या जीवनात जर एखादी मुलगी नसेल, एखाद्याची दत्तक घ्या. नसेलच तुमच्याच्यानं दत्तक घेणं होत. मुलगी जर नसेल तर एखाद्या गरिबाच्या मुलीचं तुम्ही लग्न लावून द्या. तुम्हाला जो जीवनामध्ये आनंद मिळेल ना, तो आनंद कुठेच मिळणार नाही. अरे कनकासारखे मुनी रडले शकुंतलेसाठी आणि दशरथासारखा राजा रडला सीतेसाठी. मुलगी वाट लावायच्या वेळेला सगळ्याचे डोळे पाण्याने डबडबत असतात. या ठिकाणी पर्वतराज आणि मैना माता सुद्धा डसडसा रडतायत. डसडसा रडत असताना आता वाटी लावायचं होतं म्हणून हातामध्ये आरतीचं ताट घेतलं आणि आरतीचं ताट घेऊन मैना माता ज्या वेळेला भगवान शिवजीला ओवाळण्याकरता पुढे येते ना, ओवाळण्याकरता पुढे आल्याच्या नंतर आरती विजल्या जाते. आरती विजल्याच्या नंतर मैना माता म्हणते की अपशकून झालाय, अपशकून झालाय. नारदाचं आगमन त्या ठिकाणी होतंय. नारायण नारायण. नारद महर्षी त्या ठिकाणी येत आहेत आणि नारद महर्षी समजूत काढतायत की मैना मातेची माता अपशकून नाही, आरती विजली. त्याचं कारण आहे आरती लाजली आहे. कारण ज्याच्या चंद डोक्यावर चंद्र आहे, चंद्रापुढे आरतीची काय किंमत आहे? आरती विजल्या जाते. अगं हा देव आहे, हा महादेव आहे, हे सामान्य नाहीत. आणि त्या ठिकाणी वाटी लावल्या जाते. भगवान शिवजी आणि पार्वती माता कैलास पर्वतावर त्या ठिकाणी येत आहेत. आणि कैलास पर्वतावर आल्याच्या नंतर आता त्या ठिकाणी कालच्या कथेमध्ये आपण पाहिलं होतं की सन्मुख शंकर आसन दिंदा. कबीरदास महाराज म्हणतात की तुलसीदासजी म्हणतात, काल आपण पाहिलं होतं की काल ज्या वेळेला सतीनं भगवान रामप्रभूची परीक्षा घेतली त्यावेळेला आता हिच्यासोबत मी पत्नीत्वाचा संबंध ठेवणार नाही असं म्हणून आता सतीला समोर आसन दिलं होतं, सन्मुख शंकर आसन दिंदा. आता परत तिनं भगवान शंकरासोबत लग्न पार्वतीच्या रूपात केल्यामुळे आता वाम भाग आसन दिंदा, वाम भागी पार्वतीला बसवलंय. आणि पार्वतीला वामभागी बसवल्याच्या नंतर आता भगवान शंकर पार्वती मातेला काही गोष्टी सांगतायत, काही प्रश्न विचारते पार्वती माता आणि शिवजी त्याचं उत्तर देत आहेत. अर्जुनानं प्रश्न विचारले, त्याच्यातून गीतेची निर्मिती झाली, बरोबर आहे ना?
अर्जुनाच्या प्रश्नातून गीतेची निर्मिती झाली आणि पार्वतीच्या प्रश्नातून रामायणाची निर्मिती झाली. पार्वती काही प्रश्न विचारते आणि शिवजी त्याचं उत्तर अत्यंत आनंदानं देत आहेत. ही कथा काय विचारते पार्वती प्रश्न हे आपल्याला सर्वांना पाहायचंय. पण तत्पूर्वी सगळ्यांनी एकदा मोठ्या प्रेमानं हातानं टाळी वाजून मुखानं संतांचं नामचिंतन करायचंय. टाळी वाजवायची पुन्हा कंटाळा करू नका. बघा, हा टाळी जर तुम्ही वाजवली नाही तर पुन्हा अवघड असते, बरोबर आहे का नाही महाराज? हा, जो कोणी कीर्तना तुकाराम
तुकाराम श्री ज्ञान
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम
म्हणा टाळी वाजून.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम
श्री तुकाराम सोपे शब्द आहे, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम सगळ्यांनी म्हणायचंय. म्हणा श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञान. सगळेजण म्हणा. आम्ही पुन्हा पुन्हा तुम्हाला का भजन करायला सांगतोय त्याचं कारण आहे. पुन्हा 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम हा जप का सांगतोय त्याचं कारण आहे, संतांचं भजन आहे. आणि तुका म्हणे पापे जाती संताची या जपे पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. म्हणून माऊलींचं नाव तुकोबारायचं नाव जर घेतलं, तुकाराम तुकाराम नाम घेता कापेय. पण फक्त तोंडानं म्हणून जमणार नाही, हातानं टाळी वाजवली पाहिजे. फक्त टाळी वाजून जमणार नाही तर मुखानं म्हटलंही पाहिजे. आरती करायच्या वेळेला ज्या वेळेला आरती आणि घंटी हातात असते, आरती सुरू केली की घंटी बंद होते आणि घंटी सुरू केली की आरती बंद होते. असं होऊ नये. टाळी ही आणि नामचिंतन ही. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम
देव श्री
तुकाराम श्री
श्री ज्ञानदेव श्री.
श्री तुक
सगळा जर शुगर असेल, बीपी असेल, सकाळी दहा मिनिटं टाळी वाजवा, आपोआप तुमची शुगर निघून जाईल.
ज्ञानदेव श्री तुकाराम
बरोबर? टाळी वाजवली पाहिजे. आणि आम्ही सांगून जर तुम्ही टाळी नाही वाजवली, तुम्हाला नसली शुगर तरी होणार बघा. हा,
देव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम
जय ज्ञान
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री टाळी टाळी हा श्री ज्ञानदेव
तुकाराम श्री राम श्री ज्ञान ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम
देव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव. वाह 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 वाह.
हा, अजून थोडं जोरात, बस. हा बस बस, चला. हा वा. हा श्री ज्ञानदेव
देव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
हा श्री ज्ञानदेव. हा हा
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव म्हणा म्हणा
श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव
श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
हो श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
बस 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 बस, वा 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 वा, बस झाला आता. वा, जास्त भजन केलं ना विमान जर आलं तर जायचं का मग, बरोबर आहे की नाही?
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.